आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. वेंगुर्ले आरवली सोनसुरे येथील प्रसिद्ध वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांनी नवरात्रीचं औचित्य साधून सोनसुरी इथं सुंदर असं अष्टभुजाधारी देवी दुर्गा मातेचं वाळू शिल्प साकारलं आहे. वाळू शिल्पराज रविराज चिपकर हे अनेक वेगवेगळ्या विषयांवरती अनेक वेळा वाळू शिल्प साकारत असतात. त्यांची वाळू शिल्प पाहण्यासाठी नागरिक गर्दी करतात. नवरात्री निमित्त त्यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून सुंदर असं दुर्गा मातेचं वाळू शिल्प साकारलंय. हे वाळू शिल्प साकारण्यासाठी तब्बल त्यांना दहा तास लागले. वाळू शिल्प पाहताना त्यांच्या कलेवरील प्रेम दिसून येते. आजच्या दुर्गा मातेच्या वाळू शिल्पातील छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी बारकाईनं सजवल्या आहेत.
नमस्कार. वाळूशिल्पाच्या माध्यमातून सर्व भाविकांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.